श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला, माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सकाळची स्वप्न खरी होतात का? सतत वाईट स्वप्न पडतात का? वाईट स्वप्न खरी होतात का? आपल्याला नेहमीच पहाटेची स्वप्न पडतात, अशी स्वप्न खरी होतात का? किंवा मग आपल्याला एखाद्या गोष्टीची चिंता वाटत असेल आणि जर आपण सतत देवाकडे त्या गोष्टीसाठी धावा करत असेल तेव्हा स्वप्नात येऊन देव काहीतरी आपल्याला संकेत देत असतो. पण काही वेळा अशी स्वप्न आपल्या लक्षातच राहत नाहीत. कधीकधी आपल्याला वाईट स्वप्न पडतात, मग अशी स्वप्न खरी होतात का याची भीती आपल्याला वाटत राहते. चला तर मग पाहूया कोणती स्वप्न खरी होतात आणि कोणती स्वप्न होत नाहीत, किंवा पहाटे जर एखादं वाईट स्वप्न पडलं असेल तर काय करावे ज्यामुळे ते खरे होणार नाही, आपली काळजी निघून जाईल. तर बघा, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, स्वप्न प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक असतात आणि त्याकडे दुर्लक्ष करणं शक्य नसतं. स्वप्नशास्त्रात असं सांगितलं जातं की कोणत्या वेळी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होतात आणि कोणत्या वेळी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होत नाही. आपल्याला वाईट स्वप्न का येतात हे आता आपण सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर स्वप्नांना अंतर्मनात दडलेले विचार, इच्छा, भीती आणि इतर भावनांशी जोडलेले आहे. विज्ञान असं म्हणतं की स्वप्न तेच दाखवतात जे आपल्या अंतर्मनात लपलेले असते. अंतर्मनात तुमच्या जीवनात काय सुरू आहे आणि तुम्ही जे समजून घेत नाही ते सांगत असते. म्हणजे न सुटलेले मुद्दे अंतर्मन दाखवत असते. म्हणून स्वप्न तुमच्या वास्तविक जीवनाशी जोडलेले असतात आणि आपल्याला संकेतासारखी ती दिसतात. तर बघा, सकाळची स्वप्न का खरी होत असतात? बरेच लोक सकाळची स्वप्न अगदी खास मानतात. त्यांच्यामागे एक शास्त्र आहे. सकाळी तुम्ही झोपेच्या शेवटच्या टप्प्यात असतात, त्यामुळे सकाळची स्वप्न जास्त सुस्पष्ट आणि लक्षात राहणारी असतात, त्यामुळे तुम्हाला ती खास वाटतात. ज्या अर्थी हे स्वप्न तुम्हाला नीट लक्षात आहे तर ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पूर्ण होणार असे तुम्हाला वाटत असते. स्वप्नांचा अतिविचार करतात. काही जण गमतीने आठवून सोडून देतात.
आपल्याला स्वप्नांच्या मुळाशी जायचे नसेल तरी स्वप्न मालिका आपल्याला काय सूचित करत आहे हे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे ठरते. बहुतेक स्वप्नांचा संबंध आपल्या दैनंदिन परंतु अनिश्चित स्वप्नांचा संबंध हा स्वप्न ज्योतिषशास्त्राने काही सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनांशी आपल्याला स्वप्नांचा मेळ घालून पाहावा म्हणजे अर्थबोध होण्यास मदत होतो. म्हणजेच बघा, काही आपल्या शास्त्रामध्ये स्वप्नांचे अर्थ सांगितले जातात, तो अर्थ आपल्या स्वप्नांचा अर्थ मॅच करून बघायचा म्हणजे आपल्याला त्या स्वप्नांचा अर्थ समजून येतो. वैज्ञानिकांचे म्हणणे असे असते की स्वप्न कोणत्याही वेळी पहा ते खरी होत नाहीत, पण तुमच्यासाठी ते अंतर्मनाचा एक संकेत असतो जे तुम्ही तुमच्या मनात खोलवर लपवून ठेवलं आहे आणि त्याला समोर आणण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला स्वप्नांकडे आवश्यक लक्ष दिले पाहिजे, कारण तुम्ही जर त्यांना समजवू शकला नाही तर तुम्ही बऱ्याच भावनांकडे दुर्लक्ष करत असता. आता बघा, स्वप्न खरी होतात का? धार्मिक दृष्टिकोनातून आणि स्वप्नशास्त्रांचा विचार केला तर सकाळी पाहिलेली स्वप्न बऱ्याच वेळा सत्यात उतरतात. याचे कारण असे आहे की ब्रह्ममुहूर्त ही देवांची वेळ मानली जाते. यावेळी ऊर्जा शुभ आणि प्रबळ असते. यावेळेत जी इच्छा पूर्ण शक्तीने केली जाते ती पूर्ण होण्यास शक्यता वाढते. स्वप्नशास्त्रानुसार सकाळी 3 ते 6 या वेळेस जे स्वप्न पाहतात ते त्याची फलप्राप्ती सहजच 6 महिन्यात मिळालेली आपल्याला दिसते. जर तुम्ही सायंकाळी झोपत असाल तर 6 ते 10 वाजेपर्यंत आलेलं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 50% असते. तर 12 वाजता एखादे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 80% असते. जर तुम्ही 9 ते 10 या वेळेस झोपत असाल आणि 10 ते 12 वाजता एखादे स्वप्न पाहिले तर ते पूर्ण होण्याची शक्यता नसते, कारण तुम्ही दिवसभर जो विचार करता त्याच्याशी हे स्वप्न संबंधित असते. दुपारच्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता ही नसते. जी स्वप्न दिवसा झोपी गेल्यावर पडतात त्याची फळे मिळत नाहीत, म्हणजे या स्वप्नांचा जीवनाच्या घडामोडीशी काहीही संबंध नसतो. जे स्वप्न सकाळी उठल्यावर लक्षात राहत नाही त्या स्वप्नांचा जीवनाशी घडलेल्या घटनांशी संबंध असतो. जे स्वप्न लांबलचक व निरनिराळ्या तुटक तुटक दृष्ट्यांनी पडते तेही अजिबात खरं नसतं. भीतीमुळे किंवा चिंतेमुळे जे स्वप्न पडते ते अनिश्चित असते, परंतु ते स्वप्न आत्मिक बळाने पाहिलेले असते ते खरे असते. ईश्वराची भक्ती करून दुसऱ्या दिवशी रात्री तीच मूर्ती दिसणे हे शुभ फलदायी असते, तसेच इच्छा पूर्ण होण्याचे लक्षण असते. पहिले वाईट स्वप्न पडून नंतर चांगले स्वप्न पडले तर त्या वाईट स्वप्नाचा काही एक परिणाम होत नाही आणि त्या स्वप्नाचा आपल्या आयुष्याशी अजिबात संबंध येत नाही.
बघा, वाईट स्वप्न केव्हा येतात आणि आपले स्वप्न इतरांना सांगावं की नाही? शास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत जेव्हा राहू, केतू आणि शनी यांचा प्रभाव जास्त असतो तेव्हा तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडू शकतात. अशा स्थितीत खराब स्वप्न येऊ नयेत यासाठी या ग्रहांची शांती करावी लागते. जर या ग्रहांची स्थिती कुंडलीला अनुकूल असेल तर तुम्हाला जास्त वाईट स्वप्न पडणार नाहीत. असेही सांगितले जाते की स्वप्नांमुळे शुभफल प्राप्त होणार असेल तर ही स्वप्न कोणालाही सांगू नये, तर दुसरीकडे स्वप्नांमुळे अशुभ फल प्राप्त होणार असेल तर ते कोणाला तरी सांगावे, त्यामुळे वाईट होण्याची शक्यता टळते असे मानले जाते. चांगले स्वप्न असे मानले जाते की जर एखाद्याने स्वप्नात स्वतःला फळे खाताना पाहिले तर त्याच्या अंगणात लक्ष्मीचा ढीग नक्कीच लागतो, म्हणजे लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न होते. स्वप्नात स्वतःला खाटेवर झोपलेले पाहणे हे एक चिन्ह आहे चांगल्या स्वप्नाचे. जो माणूस स्वप्नात विष प्राशन करून मरताना पाहतो तो रोग आणि क्लेशांपासून मुक्त होतो आणि खूप आनंद घेतो. जो शोक करत आहे किंवा स्वप्नात स्वतःला रडताना किंवा मरताना पाहतो तर त्याने घाबरू नये. हे स्वप्न शुभ संकेत देते आणि त्याला भविष्यात पूर्ण सुख प्राप्त होणार असते. चांगल्या स्वप्नानंतर काय करावे? रात्री झोपताना शुभ स्वप्न पडले तर त्यानंतर पुन्हा झोपू नका. ते स्वप्न पाहून झोपी गेल्यास त्याचे शुभ परिणाम व्यर्थ जातात. पहाटेनंतर चांगली स्वप्न पाहिल्यानंतर सकाळपर्यंत शक्य असल्यास भगवंतांचे श्लोक म्हणा, जेणेकरून स्वप्न खरं होण्यास मदत होईल. वाईट स्वप्न जर स्वप्नात चोरीला गेलेले बूट असतील किंवा ते रोग वाढवण्याचे संकेत मानले जातात. मधमाशांनी स्वप्नात घरामध्ये पोळे ठेवले तर भविष्यात काही अशुभ घटना घडण्याचे संकेत आपल्याला मिळतात. जर स्वप्नात कुत्रा चावला आणि मांस बाहेर काढले तर ते शत्रूकडून नुकसान असते. स्वप्नामध्ये झाडू पाहणे देखील खूप अशुभ मानले गेलेले आहे. वाईट स्वप्न पाहिल्यानंतर करायचे काय ते आता आपण पाहणार आहोत उपाय. रात्री वाईट स्वप्न पडल्यास त्याचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी स्नान व ध्यान करून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्त्रनाम किंवा भगवान शिवांच्या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. किमान एक जपमाळ जप करावा. हे उपाय केल्याने अशुभ स्वप्नांचे दुष्परिणाम दूर होतात. त्याचप्रमाणे हे स्वप्न कोणालाही सांगू नका. तर वाईट स्वप्न पाहिल्यावर लवकर झोपून जा, त्यामुळे स्वप्नांचा परिणाम कमी होईल. जर स्वप्नात पैसे दिसत असतील तर ते तुम्हाला स्वप्नात नाणी दिसली किंवा नाण्यांचा आवाज झाला तर तो शुभ संकेत आहे. असे स्वप्न आर्थिक दृष्टिकोनातून असू शकते. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ तुमच्यासाठी कठोर मेहनत असून आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. समजा असे स्वप्न पडले तर गरजूंना पैशाची मदत करा किंवा मंदिरात दान करा. कधी कधी लोकांना असे स्वप्न पडते की त्यात एखादी व्यक्ती नोट देत आहे. असे स्वप्न खूप शुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे, तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे असे संकेत देत असते. तुम्ही खूप काळापासून आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर काही प्रमाणात संकटे कमी होतील. त्यानंतर बघा, जर तुम्हाला स्वप्नात फाटलेल्या किंवा जुन्या नोटा दिसल्या तर ते स्वप्न अशुभ मानले जाते. याचा अर्थ आहे की येणारा काळ तुमच्यासाठी कठीण असू शकतो. तसेच तुमच्या करिअरमध्ये चढउतार होऊ शकतात. समजा असे स्वप्न तुम्हाला पडले तर गरजवंतांना हवी असलेली एखादी वस्तू तुम्ही द्या, त्याच्यामुळे या स्वप्नाचा प्रभाव कमी होईल. तसेच बघा, तुम्ही स्वप्नात पाहिले की तुमचे पैसे चोरी होत आहेत तर हे स्वप्न शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होणार आहे, तुमची कामे मार्गी लागणार आहेत, तुम्ही जी काही स्वप्न पाहिलेली आहेत ती पूर्ण होणार आहेत. असे स्वप्न पडले तर कोणाला त्याबद्दल बोलू नका. त्वरित मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेऊन त्यांचे आभार व्यक्त करा. तर बघा, आता या व्हिडिओमध्ये मी या स्वप्नांचे अर्थ तुमच्याबरोबर शेअर केले. व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला, हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या भेटूया अशा छानशा माहितीबरोबर. सर्वांना श्री स्वामी समर्थ.